नमस्कार माझ्या गोड ताईनो, सगळ्या कशा आहात? मजेतच असताना मजेतच राहावा असं नेहमी हो का? खरं तर ना महिलांनी हसत वगैरे राहिलं पाहिजे बरं का. तर सगळ्यांनी असं आनंदी एकदम छान असं राहायचं बघा. तर आज मी बघा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून मी स्वागत करते. तर चला बघा, आज सगळ्यांसाठी युनिक काहीतरी वेगळं घेऊन आलेले. आता बरेच वेळा बघा आपण कुठलाही आपण व्यवसाय करू द्या, मग आपल्याला वाटतं की बाबा आपल्यावर जोडधंदा काही तर असावं, म्हणजे बाबा आता कुठलाही व्यवसाय असू द्या. आता प्रत्येक वेळी मी टेलरिंगचे सांगत असते बाबा, कारण टेल आता कसं आहे मी त्यात आहे ना टेलरिंगमध्ये, त्यामुळे मी सांगत असते बाबा. आता बघा जर समजा आपण व्हिडिओ कंटिन्यू करू एकदम काळजीपूर्वक बघा, जरी काही वाटलं ना मला कमेंट करून सांगा तर मी सांगेन. कारण कसं आहे जर माझ्यामुळे जर कोणाला मदत होत असेल ना बाबा की हो का आपल्याला वाटतं बाबा एखाद्याला वाटतं बाबा हा हा रेग्युलरचा आहे चला जाऊ दे बाबा, पण असं वाटतं. पण कसं होतं ज्यावेळेस आपण नवीन एखादी कुठलीही गोष्ट करतो ना तेव्हा बाबा आपल्याला बाबा माहीत नसतं, मग आपल्या मोटिवेशनची गरज बाबा की आपल्याला माहिती पाहिजे की बाबा काय कसं कुठलीही गोष्ट. आता जी आपल्याला छोटी गोष्ट नाही तेव्हा आपल्याला ती आता जेव्हा ही तर आपण समजा प्रत्येक आपण बाबा आता शिकलोय बाबा ती छोटी गोष्ट नाही तेव्हा नवीन शिकतो तेव्हा त्या छोटी गोष्टी आपल्याला खूप छान असं म्हणजे उपयोग पडणार असतो बाबा, तेव्हा आपल्याला समजत नसतं बाबा काय करायचं <clears throat> असं बऱ्याच वेळा होतं ना. आता बघा एखादी छोटीशी कुठलीही गोष्ट असू दे, आता समजा मी टेलरिंगचं सांगते. आता बघा आपण समजा ब्लाऊज शिवतोय, मग आता समजा हो का आपल्याकडे बाबा आपण तात्पुरती शिलाई मशीन वगैरे घेतलेली असते <clears throat> blouse, पण त्यातनं जर आपल्याला वाटतं ना बाबा अजून आपल्याला चार पैसे बाबा एक्स्ट्रा मिळावेत ना, तर त्यासाठी तुम्ही ऑप्शन म्हणून मी सांगत असते बघा. आता जर तुम्ही एरियानुसार जर राहत असाल ना तर तुम्ही बाबा म्हणजे चांगल्या सिटीत वगैरे राहत असाल ना बाबा तुम्ही घरूनच वेळ करत असाल तर तुम्ही त्यासोबत काय करू त्यासोबत बघा तुम्ही काय करू शकता. समजा आता तुम्ही एकदा शिवाय शिकला, एकदा ब्लाऊजवर शिकला किंवा शिवाय लागला की मग बाबा आता तुम्ही समजा साधारण हो का ब्लाऊज शिवताय ना तर ब्लाऊजवर तुम्ही अजून काय करा, तुम्ही फॉल विकर साड्यांना करू शकता. कारण कसं होतं बऱ्याच वेळा म्हणजे हा अनुभव ऐकलाय बरं का मी, आता मी सांगते ना की जेव्हा माझ्याकडे बाबा मी ब्लाऊज शिवत होती आणि तेव्हा माझ्याकडे बाबा फॉलची मशीन नव्हती ना, तेव्हा मग कस्टमर म्हणायचं बाबा की धरा एवढा ब्लाऊज शिवा आणि तुम्ही फॉल लावता का साडी एवढं फॉल लावून द्या साडीला. पण मी तेव्हा सांगायचे बाबा की माझ्याकडे फॉलची वगैरे मशीन नाही, मी काही लावत नाही. तेव्हा मग कस्टमर म्हणायचे की बाबा असं का करता तुम्ही, फॉलची वगैरे मशीन घ्या बाबा की कसं आहे आम्हाला बरं पडतं म्हणजे एक साथ करायला. हा मग <clears throat> दिवस मग मी आपल्या आहेच ब्लाऊज शिवत होते, पण परत मग मी जरा म्हणलं बाबा जराशी तडजोड करून ना मी मशीन घेतली ना, पण माझा खरंच ना छान उपयोग झाला बरं का यातनं. एक वेळी काय कर कस्टमर जर आलं ना नवीन, कोणी नवीन जर कस्टमर आलं का ना आपल्याकडे बाबा एकदा बाबा शिवून द्या बाबा बघू मापाने वगैरे बसला तर आपण पुढं चालू, मग तेव्हा काय व्हायचं बाबा ती शिवला का नाही त्याबरोबर मग कस्टमर बाबा तुम्ही साड्या फॉल पिको करता, हो करते. मग कस्टमर अजूनच खुश व्हायचं बाबा की हा चला एक साथ आहे बाबा की वेगळं आपल्याला काही करायची गरज. त्यामुळे बघा हा पण एक चांगला ऑप्शन, तुम्ही ब्लाऊज शिव शिवत ना तुम्ही म्हणतो साड्यांना फॉल पिको वगैरे करू शकता, किंवा त्यातनं पण अजून तुम्हाला जर बाबा वाटते का अजून बिझनेस तर तुम्ही टिफिन वगैरे, आता कसं आपण बाहेरनं टिफिन बॅग आणतो पण ते जास्त टिकाऊ असतात का, ते नॉर्मली म्हणजे कसं होतं ते चेन वगैरे लावली असते बरं का, टिकते बरं का, तसं पण नाही आपण म्हणता येणार. पण आपण शिवले आपण कपड्याच्या वगैरे ना आपल्या शिल्लक किती कपडे असतात आपण छान असं उपयोग करू शकतो. आता ज्या बाहेरच्या घेतो ना समजा ते शंभरला मिळत असेल, आपण समजा एखादी कापडी शिवतो दीडशे विक्री, पण कसं होतं आपण शिवतो आपण चेन वगैरे लावलेलं असते बाबा आणि त्यातनं कसं टिकलेले छान असे वाटते बाबा, आपल्याला पाहिजे तेवढ्या साईजनुसार आपण शिवू शकतो. हा एक छान ऑप्शन आहे. परत अजून बघा आता समजा तुम्ही पहिलं मी सांगितलं एरियानुसार राहतं, जर तुमचा एरिया वगैरे छान असेल ना तर तुम्ही त्या बाबा बाबा कुठं आपल्या रेग्युलर साड्या वगैरे ठेवू शकता किंवा टॉप वगैरे किंवा लहान मुलांची छोटी छोटी कपडे वगैरे नॉर्मली आपलं. किंवा म्हणल्यानंतर आपण लेडीज आहे, लेडीजला एखादी गोष्ट दिसली का नाही, आपण समजा आता मार्केटमध्ये गेलो बाबा आपल्याला दिसलं बाबा हा अरे वा किती छान असं गळ्यातलं आले किंवा कानातले छान वाटते ना डेली यूजसाठी बाबा घेऊया आपण चला. आता कसं आहे जेवढं सोने जेवढं सोनं घातलं ना जात नाही ना तेवढं आपण आपल्या इनमिटली ज्वेलरी वगैरे असं घातलं जातं. आता बघा बरेच वगैरे फंक्शन वगैरे असतात ना त्यात असंच बघा वापरलं जातं. आता बघा रेग्युलर हो का आपण असंच, तर मग बघा त्यासाठी हा एक ऑप्शन आहे बरं का. तुम्ही छान असं बघा जास्त नाही बाबा आपल्याला पहिल्यांदा बाबा आपण नवीन असेल ना बाबा की आपल्याला माहीत नसेल ना तर तुम्ही थोडं थोडंच असं ठेवू शकता, जास्त वगैरे ठेवायचे कारण हलकं व्यवस्थित छान असं आपण बघा ठेवून ना पहिल्यांदा थोडंसं आपण सेल वगैरे करू शकतो बाबा की नॉर्मली आपलं मुलींचे क्लिप वगैरे किंवा मुली बाबा लेडीजसाठी क्लिप असं किंवा छान असं इयरिंग्स किंवा हातातल्या बांगड्या वगैरे असं म्हणले नॉर्मली नॉर्मली आपण ठेवून मग हळूहळू वाटलं बाबा की छान असे वाटते ना आपल्याला बाबा चला आता ट्रेन फक्त आपण कसं जरा होलसेलमध्ये आपल्याला जरा बघून आणायचं, कारण जेणेकरून का नवीन आहे ना तोपर्यंत जरा कस्टमर पण खुश होईल असं आपण पण रेट लावायचे आणि जेणेकरून असं पण होणार की बाबा कस्टमर खुश होईल आणि आपल्याला बाबा काही परवडणार असं पण होणार नाही, कारण कस्टमर पण खुश झालं पाहिजे आणि आपण पण खुश झालं पाहिजे असं ठेवायचं. मग तुम्ही जर मॅक्शा वगैरे म्हणलं का नाही आता बरंच ट्रेंड चालेल गाऊनचं वगैरे ना तसं पण ठेवू शकता. रेग्युलर साड्या किंवा आपल्या छोट्या छोट्या लेडीजसाठी पण लागणारं साहित्य वगैरे असं म्हणलं, कारण कसं होतं बऱ्यापैकी आपण जर समजा आपल्याकडे कस्टमर आलं की बाबा म्हणलं हा ब्लाऊज शिवायचा शिवा, मग आपण कसं म्हणतो बाबा ते कस्टमर म्हणतो साड्या फॉल खो करते, मग आपण म्हणतो बाबा की बाबा हो का मी क्लिप वगैरे आणलेले आहेत किंवा इयरिंग्स आणलेले आहेत तुम्हाला बघायचे आहेत का बघा, तुम्हाला नसेल ना घ्यायचं नुसतं बघा तरी बाबा डिझाईन वगैरे कशी आहे छान आहे. मग आता जरी कस्टमर बघितलं वाटतं बाबा जरा वेगळं दिसलं कस्टमर बाबा हा बाबा छान आहे बाबा मग घेतेस ही, किंवा नाही म्हणता आपण दुसरं मग आपण म्हणतो बाबा की अजून जर तुमच्याकडून माहिती सांगा बाबा की मी घेत असते, तर हा एक ऑप्शन छान आहे. असं पण तुम्ही करू शकता. जरी कुठलाही व्यवसाय करू द्या तुम्ही असं त्याला जोडधंदा करू शकता बाबा की असं नाही बाबा हा व्यवसाय नुसतं तेच कंटिन्यू केलं आहे, त्यावर तुम्ही असं पण करू शकता. किंवा आता साडी फॉल पिको करतो त्यावर आता कसं ट्रेंड चाललेला आहे बाबा की कुठल्या साडीवर बाबा कमरपट्टे निघालेले आहेत, म्हणजे साडीचे छान असं म्हणजे काटाचे वगैरे कमरपट्टे बेल्ट वगैरे केले जाते, तसं पण ऑप्शन आहे बाबा त्यांना सुचवायचं. कारण कस्टमर आपण काय काय कस्टमर असतील बाबा की त्यांना नाही आवडत, पण काय काय कस्टमर असे असतात की नाही समजा आता एखादा आले की बाबा अर्जंट ब्लाऊज शिवा, मला लग्नाला वगैरे जायचं आहे किंवा कुठं साखरपुड्याला जायचं आहे, मग त्यांना आपण सजेस्ट करू बाबा की आता बघा छान ट्रेंड चालेल, मग त्यात कमरपट्टा वगैरे शिवू का एवढ्यात बाबा, एवढं आपल्याला पण परवडलं पाहिजे, कस्टमरला पण परवडलं पाहिजे, असं आपण छान असं त्यांना हे करून द्यायचं. म्हणजे छान असं बघा त्यातनं आपला पण फायदा होणार आणि कस्टमरला पण छान खुश करायचं. त्यामुळे अजून बाबा आपण एखादा जरी ब्लाऊज फिनिशिंग होत कस्टमर बाबा वा कुठे छान शिवलाय बाबा, छान शिवलाय बाबा की नाही, मग आपल्या वाटतं मग ते कस्टमर म्हणतात बाबा की अशा अशा ताईने मला पाठवलं, मग आपल्या आनंद आपल्या मनाला बाबा किती छान वाटतं की बाबा छान आपल्यामुळं, किंवा आपण बरं पुढल्या टाईम ताई म्हणतो बाबा छान झालं तुमच्यामुळं बाबा एका कस्टमर माझं वाढलं बाबा की नाही. आणि कसं हो का कुठलंही पहिल्यांदा गोष्ट करताना आपण शि आपल्याला माहीत नसतं, पण हळूहळू शिकत गेलं की आपण शिकतो. त्यामुळं कुठले बाबा की आपल्याला होईल का नाही असा विचार करायचा नाही, एकदम बघा व्यवस्थित छान असं बाबा कुठलंही असू दे बाबा विचार करायचा बाबा बाबा ह्यातनं काही तर होईल सध्या असं करायचं प्रयत्न करत राहायचं. कारण शेवटी कसं आहे जर कष्ट आपण काळजीपूर्वक जर केलं ना तर आपल्याला देव कुठेही कमी करत नाही बरं का बाबा. आता जे काय काय असेल बाबा हां कसं तर करूया बाबा, मग एखाद्याला लुटून वगैरे बाबा की एखाद्याला खोटं नाटक करून असं आपण करायचं नाही. खरं तर आपण कुठलीही गोष्ट करताना आपण कष्टाने करायचं. आता मीच सांगते ना, कारण मी कुठलंही करते बाबा एखादा कस्टमर असो कस्टमर बाबा एखादा ब्लाऊज शिवला दोन तीन दिवस पैसे द्या तर बाबा मी लगेच म्हणत नाही बाबा तुम्ही काच पैसे दिले ना असं बाबा असू द्या. आता एखादा कस्टमर बाबा की लगेच पैसे नाही बाबा असू द्या, पण क जास्त पण आपण बाबा म्हणत नाही की मला आत्ताच्या आत्ताच पाहिजे असं नाही बाबा. कसं आहे हो का जर आणि एक सांगत असे बाबा मी कोणी असू रे बाबा कस्टमर वगैरे असं बाबा एखादं डिझाईन करायचे बाबा तर कसं आहे हो का माझ्यामुळे जर कुणाला चांगली मदत होत असेल मी मदत करत असते. कारण कसं आहे हो का एकच आपलं असतं बाबा की आपण एकतर आपण कोणाचं वाईट करायचं नाही, केलं तर चांगलं करायचं, नाही चांगलं करायचं जमलं तर वाईट कोणाचंच करायचं जायचं नाही. कसं आहे आपण कुठलाही असू दे बाबा मग कुठलाही बाबा आपण व्यवसाय करू दे त्यात फक्त व्यवस्थित आपण काळजीपूर्वक करायचं, मग आपल्याबरोबर आपल्या प्रयत्नाने यश मिळत जातं. एकदम छान असं बघा तुम्ही कुठलाही असं करू शकता. जर तुम्ही रांगोळी करत रांगोळीचं समजा तर तुम्ही रांगोळी शिकता नाही त्यावर रांगोळी तुम्ही बाबा ऑर्डर घेऊ शकता की बाबा आता तुम्हाला समजा घर बसल्या महिला बाबा छान रांगोळी काढा येते न शिकता बाबा कुठे क्लास न करता, मग तुम्ही काय करता बाबा आता मग मी जसं यूट्यूब चॅनल तसं यूट्यूब चॅनल करू चालू शकता जरा वगैरे यूट्यूब चॅनल करून त्याच्या बाबा तुम्ही असं शॉर्ट टाकत जा जा बाबा की हा छोटीशी रांगोळी बाबा देवघरासमोर काढाय, मग त्यातनंच मोठा व्हिडिओ टाकत जायचं. आणि टाकताना बघा शॉर्ट नाही टाकता शॉर्टभर मोठा पण व्हिडिओ टाकायचा. त्यामुळे काय होतं जर शॉर्ट टाकला ना तुम्ही व्हिडिओ तर तुमचे सबस्क्रायबर वगैरे वा वाढतील, पण हा व्हिडिओ ग्रो होण्यासाठी तुम्हाला मोठा व्हिडिओ टाकणं गरजेचंच आहे. बघा हा एक छान आहे का ऑप्शन. समजा तुम्ही मेहंदी वगैरे शिकता, मेहंदी शिकत शिकत मग तुम्ही छान असे ऑर्डर पण घेऊ शकता किंवा हा पण ऑप्शन आहे यूट्यूब वगैरे की जबाब तसं जर इथं काही नसेल ना तर तुम्ही बाबा छोटे छोटे आपलं ऑर्डर बाबा हळूहळू घेत बाबा जरी वाटते ना आता युनिक ट्रेंड चाललेला आहे ना बाबा त्यातनं पण तुम्ही जरा थोडंसं शिकू शकता बाबा असं. किंवा जरी नाही काय झालं तर तुम्ही यूट्यूबला वगैरे बघू शकता का बाबा यूट्यूबला छान साडी त्यातनंच हळूहळू शिकत शिकत म्हणता हा पण एक छान ऑप्शन आहे. असं करायला गेलं ना बरेच ऑप्शन आहेत बरं का. जरी तुम्हाला टेलरिंग नसेल करा तुम्ही असं वेगळं पण करू शकता किंवा कुकिंगचं वगैरे आहे, कुकिंगचं पण चॅनल असतील बरं का. पण असं पण आता सध्या तर बघा असं छान ऑप्शन आहेत बरं का बरेच करण्यासाठी. तुम्ही कुठला पण असं करू किंवा आरी वर्क चाललेलं आहे, आरी वर्कचं म्हणलं तरी तुम्ही आरी वर्क करू शकता. किंवा बाबा आता बघा ना आरी वर्क शिकायला जरा त्रास आहे बरं का, पण त्याचं करत परत कसं होतं त्याला वगैरे ना जास्त वाकाय वगैरे लाग एवढं असतं बरं का. पण आपल्या कुठलं तर कष्टाशिवाय मिळणार नाहीच, आपल्या कष्ट तर करायला. आणि जेवढं कष्टानं करेल ना, जरी कष्टाने बघा आता दहा रुपये जरी आपण कष्टाने कमवले ना त्यातले नऊ रुपये खर्च आपला एक रुपये शिल्लक राहतो. पण आपण तेच जर पैसे आपल्याला तिथं असे फुकटचे वीस रुपये जरी मिळाला त्यातलं शेवटी एक रुपया सुद्धा आपल्याकडे राहत नाही, कारण ते कष्टाचंच नसणार, ते असं मिळालं असताना. कारण देव पण बघत, जर आपण कष्टाने केलं का नाही, कष्टाने एक रुपया केला त्यातला खर्च करून तर आपल्याला थोडासा चार आणे त्यातला राहत असतो. कारण कष्ट करायचं, कष्टाशिवाय तर आपल्याला कुठला पर्यायच नाही. कष्ट करणं गरजे केलंच पाहिजे. कारण कसं आहे, जर ब बघाय ना आयतं मिळाल्याला जेवढं सुख नसतं ना तेवढं कष्ट केलेलं सुख असतं, कुठलंही असू द्या. आता मी जरी व्यवसाय करते ना, पण हो का मी आता कष्टाने एक ब्लाऊज शिवला बाबा जेवढं हो का आपण, मी तर एवढं सांगते, मी शिवताना जास्त एखाद्याकडे पैसे घेत नसते. आता जरी नॉर्मल जरा डिझाईन असेल बाहेर त्याचे जास्त पैसे घेतात, जिथं पन्नास तिथं शंभर काढले जातात, पण आपण तसं करतच नाही. एखादी डिझाईन मी जरी लेस लावली ना तर त्याचे दहाच धरत असते. आता नॉडला कुठं तुम्ही सांगा दहा रुपये घेतले जातात, पण मी दहाच घेत असते. कारण कसं आता नॉड आपल्याला किती होतं, पाच किंवा सात रुपये मिळते, तीन रुपये मिळते बरं का. पण हो का जर आपलं जास्त जर कष्ट असेल तर घेतलं पण पाहिजे बरं का, जास्त नाही. पण असं एखाद्याच बाबा की थोडंसंच एवढं केलं बाबा एवढं असं तर आपण कधी करतच नाही. त्यामुळं का कसं आहे एखाद्याला करायची असेल ना मदत तर चांगलीच करायची, असं बाबा नाही बाबा <clears throat> बाबा मी मदत करते बाबा मला काय मिळेल त्यातनं असं तर अपेक्षा करायचं नाही. कारण कसं आहे कुठेतरी आपल्यामुळं कोणाचं चांगलं होतं असं केलंच पाहिजे. छान असं युनिक काहीतरी आपलं असं बघा तुम्ही करू शकता बाबा. कसं आहे कुठलाही व्यवसाय करता तुम्ही घरगुती करत असाल त्यावर असं ऑप्शन आहेत बघा, तुम्ही जरा काही पाहिजे असेल तर असं लेडीज वगैरे साहित्य ठेवू शकता किंवा त्यातनं वेगळं वेगळं काही शकता किंवा तुम्ही वेगळं फक्त एक आहे म्हणजे हे म्हणते बाबा टेलरिंग करा, हे म्हणते मेहंदी कोर्स करा, असं करूच नका. जे बाबा तुम्हाला आवडते बाबा मनापासून आवडते बाबा की मला बाबा हे शिकायचं आहे, जे आपल्या मनात येते ना ते आपण केलं पाहिजे. कारण काय होतं जर म्हणजे एखादी आपण आपण बळजबरी केलेली गोष्ट आणि जी मनापासून केलेली गोष्ट आणि त्यात बघा किती आनंद असतो. एखादं म्हणतंय बाबा शिका चला असं नाही, जे बाबा समजा आता एखाद्याला वाटतंय की बाबा नाही आपण साडीचा व्यवसाय केला पाहिजे तेच करावं. कारण कसं आहे त्यातनं जर आपल्याला बाबा मेन म्हणजे कसं आहे आपल्याला जे जमतंय ना ते छान असं त्यातनं बघा युनिक काय ते करावं. तर बघा बरेच असे ऑप्शन असतात का नाही, कसं होतं कुठली गोष्ट करताना आपल्याला माहीत पडत नाही, मग असं जर सजेस्ट केलं पाहिजेच ना. कारण कसं आहे जर कोण आपल्यामध्ये कोणाचं चांगलं होतं बाबा आता बऱ्याच वेळा बघा हो का म्हणजे समजत नाही बाबा काय करावं, पण असं जर आपण थोडीशी माहिती सांगितलं बाबा समजतं बाबा बाबा एखाद्या व्हिडिओ बघितला की वाटतं बाबा की हां बाबा सांगते मग आपण करूया का जरा विचार वगैरे. कसं आहे प प्रत्येकाचीच परिस्थिती चांगली नसते बरं का, पण त्यातनं हळूहळू करत केलं की नाही होतं बरं का चांगलं. फक्त व्यव फक्त विचार चांगले ठेवायचे आणि एकदम छान असं बघा पॉझिटिव्ह विचार करायचा आणि तुम्ही कुठला पण व्यवसाय करा त्यात पण छान असं करू शकता. तर बघा माहिती कशी वाटली नक्की सांगा जावं बरं का. जरी काही जरी वाटलं ना तर नक्की कमेंट करून सांगा जावं. आता जरी तुम्हाला बाबा ब्लाऊज वगैरे नसतील ना शिवायचं, तुम्ही बघा छान असं टिफिन बॅग वगैरे पण करू शकता. कारण टिफिन वगैरे आता शाळेसाठी किंवा त्यातनं पिशवी वगैरे बाबा मोठ्या बॅग वगैरे कसं ट्रॅव्हल बॅगसाठी पण छान उपयोग होते बघा. तसं पण तुम्ही कुठलंही ऑप्शन, बरेच ऑप्शन असते, त्यातनं फक्त मार्ग शोधायचा आणि कुठलाही एक काम असू द्या छान पार पडायचं. तर बघा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अजून जरी काही माहिती लागली ना तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असं पहिले नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. छान असं बघा. आणि व्हिडिओ बघायचा असेल तर पुढल्या व्हिडिओ भेटूया. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला बाय बाय.